तुम्ही कधी विचार केलाय का की श्रावण महिन्यात लाखो लोक कावड घेऊन हरिद्वारमधून कावड यात्रा का बरं करत असतील? पायात चप्पल न घालता अनवाणी, डोक्यावर गंगाजल आणि तोंडात सतत बमबम बोलेचा जप आणि मनात एकच निर्धार, तो म्हणजे श्री भोलेनाथ चरणी नतमस्तक व्हायचंय. पण ही फक्त श्रद्धा आहे का? नाही, तर यामागं आहे हजारो वर्षांमागील एक पौराणिक कथा, एक असा इतिहास जो नाही प्रभू श्री रामरायांना विसरता आला, नाही रावणाला. आज आपण जाणून घेऊया या कावड यात्रेला खरी सुरुवात कशी झाली आणि भगवान श्री शिवशंकरांना गंगाजल अर्पण करण्याची ही प्रथा पुराणातून कशा पद्धतीनं उदयाला आली आहे. त्रेतायुगात अयोध्येचा राजा दशरथ यांचा पुत्र श्रीराम वनवासाला गेला. तिथं वनविहार करत असताना प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि देवी सीता मगध जंगलात पोहोचले. तिथला निसर्ग आणि सौंदर्य हे अतिशय रमणीय आणि मनमोहून टाकणारं होतं. आषाढ नुकताच संपला होता आणि श्रावण महिन्याला सुरुवात झाली होती. सर्वत्र हिरवळ पसरली होती, पक्ष्यांचा किलबिलाट आणि वातावरण भक्ती आणि सौंदर्यानं जसं नटूनच निघालं होतं. प्रभू श्रीराम जेव्हा गंगा नदीच्या किनारी पोहोचले तेव्हा नदीकाठच्या शांती आणि पवित्रपूर्ण वातावरणानं प्रभू श्रीरामांना मंत्रमुग्ध केलं. त्यावेळी प्रभू श्रीरामांनी विचार केला की श्रावण महिना चालू आहे आणि हा काळ शिवशंकरांचा आवडता काळ आहे. यावेळी जर गंगाजल घेऊन कावडमध्ये ठेवून मी ते गंगाजल शिवलिंगावर अभिषेक केलं तर? हा विचार मनात येताच प्रभू श्रीरामांनी स्वतः कावड बनवली. त्या कावडेमध्ये ते गंगाजल भरलं आणि स्वतः पायी चालत श्रीराम चेतननाथमध्ये पोहोचले, जे आता वर्तमानात झारखंडमधल्या देवघरमध्ये आहे. तिथं स्थापन असलेले अतिप्राचीन असं शिवलिंग, ज्याला आजच्या काळात बाबा वैद्यनाथच्या रूपात आपण पूजतो. त्या लिंगाला अभिषेक करण्यात आला. श्रीरामांनी सुरुवातीला स्नान करून मन आणि शरीर पवित्र केलं. त्यानंतर कावडीतून गंगाजल काढून लिंगावर विधिवत अभिषेक केला. त्यावेळी प्रभू श्रीरामांनी प्रार्थना केली, हे देवाधिदेव महादेव, या गंगाजलाच्या माध्यमातून मी तुम्हाला माझी भक्ती, माझी श्रद्धा, माझं प्रेम अर्पित करतोय. मला नेहमीच धर्माच्या मार्गावर चालण्याची शक्ती द्या. आणि त्याचवेळी वातावरणात हळूहळू कंपनं जाणवू लागली. त्यावेळी असं मानलं जात होतं की प्रभू श्रीरामांनी केलेल्या जलाभिषेकामुळे आणि केलेल्या प्रार्थनेमुळे श्रीदेव शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी प्रभू श्री रामरायांना आशीर्वाद दिला.
हे रघुकुलनंदन, तुम्ही केलेली ही यात्रा एक परंपरा बनेल. येणाऱ्या भविष्यकाळातही लोक तुमच्याप्रमाणेच कावडीतून गंगाजल आणून मला समर्पित करतील आणि असं मानलं जातं की हीच होती पहिली कावड यात्रा. याचा उल्लेख शिवमहापुराणाच्या कोटीरुद्र संहितेमध्ये उल्लेखलेला आहे. दुसरी कथा शिवपुराण आणि स्कंदपुराण कोटिलिंग महात्म्यामध्ये वर्णित आहे. लंकाधिपती रावण बुद्धिमान आणि अपार शक्ती असलेला असा एक राक्षस होता, पण त्यासोबतच तो एक परम शिवभक्त देखील होता. त्यानं कैलास पर्वतावर अनेक वर्ष कठोर तपस्या केली. रावणाची तपस्या एवढी कठोर होती की त्यानं एक एक करून आपली दहा तोंड कापून शिवशंकरांना समर्पित केली. प्रत्येक वेळी जेव्हा तो एक मुंडकं छाटत होता त्यावेळी मंत्रोच्चारानं एक नवीन मुंडकं तयार होत होतं आणि ते मुंडकं पुन्हा रावण शिवशंकर चरणी अर्पित करत होता. त्याच्या या अभूतपूर्व बलिदान आणि तपस्येनं प्रभावित झालेले शिवशंकर त्याला प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला विचारलं की रावणा, तुला कोणतं वरदान पाहिजे? त्यावेळी रावण म्हणाला, हे नीलकंठ, तुम्ही माझ्यासोबत लंकेत या, जेणेकरून मी तुमची तिथं आराधना करू शकेन. त्यावेळी प्रभू शंकर म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्यासोबत येतो, पण एक लक्षात ठेव, वाटेत कुठंही मला जमिनीवर ठेवलंस तर माझी स्थापना तुला तिथंच करावी लागेल. प्रभू शंकर यांच्या या अटीला रावणानं मान्यता दिली. त्याचवेळी प्रभू शंकरांनी आपलं रूप एका लिंगामध्ये बदललं. त्यावेळी ते लिंग रावणानं कावडीसारख्या एका वस्तूमध्ये ठेवलं आणि दक्षिण दिशेला प्रस्थान केलं. गगनभेदी मंत्र आणि लंकेचा विजय ही भावना मनात ठेवून ही यात्रा करणं फार अवघड होतं. डोंगर, नद्या, नाले, जंगल, गरमी, परंतु रावण बिलकुल थांबला नाही. मात्र हे सर्व पाहून सर्व देव भयभीत झाले. जर प्रभू शंकर रावणासोबत लंकेला पोहोचले तर तर रावणाला हरवणं मात्र अशक्य होऊन जाईल. त्यावेळी इंद्र, विष्णू, ब्रह्म आणि इतर देव एकत्र झाले आणि यावर काहीतरी विचार करू लागले. त्यावेळी भगवान विष्णूंना एक युक्ती सुचली. त्यांनी स्वतः एका गुराख्याचं रूप घेतलं. ज्यावेळी रावण दक्षिण दिशेला प्रस्थान करत होता त्यावेळी वाटेत त्याला लघुशंका आली, मात्र तो ते लिंग खाली ठेवू शकत नव्हता. त्याचवेळी रावणानं गुराखी रूपी विष्णुदेवाला पाहिलं आणि त्यांच्याकडे ते शिवलिंग सोपवताना त्यांना सांगितलं की फक्त थोडा वेळ थांब हा, मी लगेचच येतो, परंतु लक्षात ठेव, शिवलिंग खाली ठेवू नकोस. त्याचवेळी त्या गुराख्यानं ठीक आहे असं सांगितलं, परंतु मी ते खूप वेळ हातात ठेवू शकत नाही असंही गुराखी म्हणाला. तेवढ्यातच जेव्हा रावण लघुशंकेसाठी पुढं गेला, गुराख्यानं ते शिवलिंग जमिनीवर ठेवलं.
मात्र ते शिवलिंग खाली ठेवताच ते शिवलिंग जमिनीमध्ये एवढं घट्ट रोवलं गेलं की असं वाटत होतं ते शिवलिंग जणू त्या जमिनीतूनच उगवलं होतं. काही वेळाने रावण परतून आला आणि त्यानं पाहिलं तर शिवलिंग जमिनीवर ठेवलं होतं. त्यावेळी रावणाला त्याचा राग अनावर झाला आणि त्यानं पूर्ण ताकदीनिशी ते शिवलिंग उचलण्याचा प्रयत्न केला. मात्र शिवलिंग जरा देखील हललं नाही. मात्र त्या खेचाखेचीमध्ये त्या शिवलिंगावर रावणाच्या हाताचे ठसे उमटले. बाबा वैद्यनाथच्या लिंगावर एक हलकासा दबाव आपल्याला आजही जाणवतो, ज्याचा संबंध याच कथेशी असल्याचं पुराणामध्ये सांगितलं गेलं. त्याचवेळी एक आकाशवाणी झाली आणि प्रभू शंकर म्हणाले, हे रावणा, तू हे शिवलिंग जमिनीवर ठेवलंस, आता मी कायमस्वरूपी इथंच असेन बरं का. हे ठिकाण आता तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जाईल. जो कोणी भक्त श्रद्धेनं इथं येऊन माझ्यावर जल अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. रावण मनातून निराश झाला. मात्र त्यानं तिथंही शिवलिंगाची पूजा अर्चना केली आणि शिवलिंगावर जलाभिषेक करून लंकेला जाण्यासाठी परत माघारी निघाला. हे तेच स्थळ आहे जे आज बाबा वैद्यनाथ धाम या नावानं प्रसिद्ध आहे, जे आता झारखंडमधील देवघरात स्थापलेलं आहे, जिथं श्रावण महिन्यात लाखो भक्त गंगेतील जल कवडीत भरून पायी चालत त्या देवघरात पोहोचतात आणि बाबा वैद्यनाथ यांच्यावर अभिषेक केला जातो. पद्मपुराणानुसार गंगाजलातील एकेका थेंबात अनेक तीर्थांचं सार आहे. हे गंगाजल प्रभू शंकरांना अत्यंत प्रिय आहे, कारण प्रभू शंकरानं गंगेला जणू आपल्या जटेमध्येच समाविष्ट करून घेतलाय. असं मानलं जातं की जेव्हा भक्त गंगाजल शिवलिंगावर अर्पण करतात तेव्हा पापांमधून त्यांची मुक्तता होते. श्रावण महिन्यातील काळात हा प्रभाव कित्येक पटीत जास्त अनुभवायला मिळतो. स्कंदपुराणानुसार प्रत्येक गंगाजलाच्या थेंबात गंगेचं वरदान असतं आणि जेव्हा हेच गंगाजल कावडीतून आणून शिवलिंगावर अभिषेक केलं जातं तेव्हा इथूनच तुम्हाला मिळतो मोक्षाचा मार्ग. पुराणानुसार असं मानलं जातं की कावड यात्रा ही एक आत्मनियंत्रणाची यात्रा आहे. उघड्या पायांनी चालणं, कावडींना जमिनीवर न ठेवणं आणि शिवशंकरांचा सतत जप करणं, ब्रह्मचर्याचं पालन करणं या सर्व गोष्टी अर्जुनाच्या एकाग्रतेसारख्याच आहेत. कावड यात्रा ही फक्त एक परंपरा नाही तर एक जिवंत कथा आहे, ज्यामध्ये प्रभू श्रीरामांची भक्ती, रावणाची शक्ती आणि गंगेची पवित्रता आहे. ही यात्रा प्रत्येक वेळी एकच गोष्ट आठवण करून देते की जेव्हा तुम्ही स्वतःला शिवचरणी अर्पण करता तेव्हा तुमचं प्रत्येक दुःख, तुमचे प्रत्येक त्रास आणि तुमचे प्रत्येक प्रयत्न याचं मोक्षात आणि फक्त मोक्षातच रूपांतर होतं.